जैन भावांनो भावांनो तुम्ही हा फोटो बघा. एकनाथ शिंदे यांचे म्हणणे आहे की मोदीज मिशन या पुस्तकातील काही भागांचा शालेय अभ्यासक्रमात समावेश करायला हवा, त्यातून नवीन पिढीला प्रेरणा मिळेल. गेल्या अकरा वर्षात वर्षाच्या काळात भ्रष्टाचाराचा एकही डाग त्यांच्यावर आलेला नाही. एक तर हे लोक भोळे आहे किंवा हे लोकांना येड्यात काढत आहे. असं झालंच नाही का भ्रष्टाचाराचा एक पण काळा डाग त्यांच्यावर लागलेला नाही. असे असंख्य भ्रष्टाचाराचे काळे डाग त्यांच्यावर लागले आहे. तुम्हाला एक एक करून मी वाचून दाखवतो. इलेक्टोरल बॉन्ड स्कॅम हा आत्तापर्यंतचा सगळ्यात मोठा स्कॅम आहे. याची जर का तुलना केली तर हा फक्त हजारो करोडमध्ये नाही तर लाखो कोटी करोडोमध्ये हा स्कॅम निघेल, कारण की इलेक्टोरल बॉन्ड स्कॅममध्येच भरपूर स्कॅम आहे. कंपन्यांकडून पैसे घेऊन यांनी भरपूर परवानग्या लोकांना बेकायदेशीर धंदे करायला दिले, म्हणून इलेक्टोरल बॉन्ड आत्तापर्यंतचा सगळ्यात मोठा स्कॅम आहे. त्याच्यानंतर नोटबंदी, जी एस टी, पंचवीस लाख करोड उद मोठ्या उद्योगपत्यांचे माफ केले, बत्तीस हजार कोटी एल आय सीला अडाणीला मदत करायला लावली, साठ हजार करोड आर बी आयने खर्च केले. Petrol price petrol price cap, जागतिक पातळीवर पेट्रोलचे भाव कमी झाले तरी यांनी पेट्रोलचे भाव कमी केले नाही. आणखीन यांनी पेट्रोलमध्ये दहा टक्के अजून इथेनॉल मिक्स करून लोकांना तो पेट्रोल दिला आणि त्याचे पण भाव कमी केले नाही. हा पण एक मोठा स्कॅम आहे, पेट्रोल प्राईस स्कॅम. त्याच्यानंतर रोड स्कॅम, यांनी लो क्वालिटी थर्ड क्लास रस्ते बनवले. ते रस्ते उद्घाटनाच्या पहिले किंवा उद्घाटनाच्या काही महिन्यातच ते रस्ते खराब झाले. आयुष्मान योजना, मुद्रा योजना, मुद्रा योजनामध्ये जवळजवळ पस्तीस लाख कोटीच्या जवळ कर्ज मंजूर झालं, पण त्यांनी तो जाहीर आकडा दिला नाही का हे पैसे कोणाला मंजूर झाले. अंधभक्त स्कॅम हा आत्तापर्यंतचा हा पण सगळ्यात मोठा स्कॅम आहे. यांनी चांगल्या चांगल्या लोकांची बुद्धी भ्रमिष्ट केली आणि भोळ्या भाबड्या लोकांना धर्माची गांजा देऊन धर्माच्या नादी लावले. काशी विश्वनाथ कॉरिडॉर आपण त्याचं बघितलंच, एक हवा आला आणि सगळ्या मूर्त्या खाली पडून गेल्या. अयोध्या मंदिर स्कॅम, अयोध्येमध्ये अयोध्या मंदिर अयोध्या मंदिर स्कॅम अयोध्या मंदिर स्कॅम हा असा आहे की मंदिर उभारण्याच्या पहिलेच त्यांनी उद्घाटन करून दिले आणि मंदिर चालू झाल्याच्या काही दिवसातच मंदिरातून पाणी गळायला लागले, पाव मंदिरातून पावसाचे पाणी गळायला लागले. रो वाराणसीचा ropeway scam, bridge scam, lateral lateral entry, SEBI, Hindenburg report. Hindenburg report पण हा पण सगळ्यात मोठा स्कॅम आहे. यांनी तो उघडकीस आला नाही. म्हणून एकनाथ शिंदे हे लोकांना भोळे समजता की लोकांना येड्यात काढता हे समजत नाही. म्हणून त्यांनी एकदा ह्या सगळ्या गोष्टी बघून घ्यावे आणि लोकांना असं सांगावं नाही की नरेंद्र मोदी यांच्यावर एक पण डाग लागला नाही. नरेंद्र मोदी यांच्यावर आत्तापर्यंत सगळ्यात जास्त डाग लागलेला आहे. म्हणून त्यांनी कृपा करून अशा गोष्टी लोकांना सांगू नये. धन्यवाद.